Shree Swami Samarth. गरूड पुराणानुसार अक्षय तृतीयेला हे केल्यास दहा जन्माचे दोष मिटतात. दुःख, दारिद्र्य, कठोर संकटामधून मुक्ती. एखादा दिवस ज्याला काळाचा नियम लागू होत नाही, एखादा क्षण जो तुमच्या कित्येक जन्माच्या कर्मांना बदलून टाकतो आणि एक संधी जी आयुष्यात फक्त एकदाच येते. Swami भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत अशा एका दिवशी घडणाऱ्या अद्भुत गोष्टीबद्दल. अक्षय तृतीया हा दिवस केवळ शुभ नव्हे तर काळावर विजय मिळवणारा दिवशीचं प्रतीक आहे. आजच्या दिवशी केलेला एक उपाय तुमच्या दहा जन्माचे दोष जाळून टाकू शकतो. पण हे कोणते दोष, हे उपाय नेमके काय आहे आणि हे रहस्य इतके काळ गुप्त का ठेवले गेले? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूया आणि जाणून घेऊया ते उपाय जे आयुष्यच बदलून टाकू शकतात. पण पुढे जाण्याआधी तुम्ही जर या गूढ प्रवासात आमच्या माझ्यासोबत आहात तर एक छोटीशी विनंती आहे, चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुमचं श्रद्धेचं प्रतीक म्हणून कमेंट बॉक्समध्ये Shree Swami Samarth नक्की लिहा, कारण त्या नावात आहे शरणागतांचे रक्षण करणारी अदृश्य शक्ती. आता चला आपण जाणून घेऊया आणि तुमच्या नशिबातला प्रकाश. एक, वड पिंपळाची पूजा आणि झाड लावणे. अक्षय तृतीयेला वड किंवा पिंपळाच्या झाडाचं रोप लावून त्यात पाणी घालणं आणि संकल्प करणं, हे झाड केवळ माझ्या पुण्यासाठी नव्हे तर सर्व जीवांच्या कल्याणासाठी वाढो असं म्हटल्यास त्या झाडाच्या एक एक पानातून पुण्य आणि दोषनाकर ऊर्जा निर्माण होते. दहा जन्मातील वडिलांचे, पूर्वजांचे पाप मुक्त होतात. दोन, गाईला गूळ आणि हिरवं गवत खाऊ घालणे. गाईला अन्नदान केल्यास त्याचं फळ अनंतपटीने वाढून परत येते. विशेषतः गाईला गूळ आणि गवत दिल्यास गोदोष, वंशदोष आणि दरिद्रता नष्ट होते. तीन, तांदूळ, दूध, वस्त्र, सोनं किंवा धातूचं दान करणं. जेव्हा आपण पूर्वजांना किंवा गरजू लोकांना पारंपरिक गोष्टी तांदूळ, दूध, वस्त्र किंवा सोनं, कांस्य, तांब याचे दान करतो तेव्हा पूर्वजांवर असलेले कर्मबंधन विरघळतात. गरुड पुराणानुसार असे कर्म जर दहा जन्मांपासून मागे चालत आले असतील तरी अक्षय तृतीयेला दिलेले दान ते कर्म नष्ट करणारे ठरतात. चार, गुप्त पितृत्तर आणि जलदान. घरच्या देवस्थानात एक तांब्यात गंगाजल किंवा शुद्ध जल घेऊन पूर्वजांची स्मृती ठेवून जलदान आणि मंत्र म्हणा, ओम पितृदेवताय स्वाहा, ओम पितृदेवताय स्वाहा. असा जलदान केल्यास पितृदोष, अकस्मात मृत्यू, वंशदोष, संतती अडचणी नष्ट होतात. काही लोकांच्या नशिबात घडलेल्या अपघाताची मुळे दोष असतात, जे अशा दिवशी दूर होतात. पाच. फक्त एक नाव घ्या, श्री Swami Samarth, आणि एक वेळ हृदयातून जपा. अक्षय तृतीयेला श्री Swami Samarth, श्रीराम, कृष्ण, विष्णू ज्यावर श्रद्धा असेल तो न जपा. एकदा हृदयातून घेतलेले नाव दहा जन्मांचं कर्मसंशय वितळू शकतं, असं अध्यात्मशास्त्र सांगतं. कोण करावं? ज्यांना घरात सतत आर्थिक, आरोग्य, नोकरी, वंश, विवाह, संतान, मानसिकता, अशांतीची अडचण येत असतील, ज्या व्यक्तींच्या पत्रिकेत पितृदोष, गरुडाचल योग, कालसर्प दोष किंवा नवग्रह दोष, ज्यांना वाटते काहीतरी अज्ञात अडथळा आहे, प्रयत्न असूनही यश मिळत नाही, अशा प्रत्येकाने हे उपाय आवश्यक करावेत. जगातील एक असा दिवस जिथे केलेले प्रत्येक पुण्य, दान आणि संकल्प अक्षय म्हणजेच कधीही नाश न होणारे मानले जाते, तो दिवस म्हणजे अक्षय तृतीया. पण ही तारीख फक्त दानधर्मासाठी नाही, तर काही गुप्त उपाय आणि शास्त्रीय नियमामुळे ती नशिबाचे बंद दरवाजे उघडणारे ठरते. आज आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीयेला स्त्री पुरुषांनी कोणते नियम पाळावेत, कोणते उपाय केल्यास आयुष्यभर लक्ष्मी, आरोग्य, सौभाग्य, पती पत्नी संबंध, करिअर आणि संतान प्राप्तीचा मार्ग खुला होतो. शेवटपर्यंत ऐका, कारण एक एक गोष्ट तुमचं भाग्य बदलू शकते. अक्षय तृतीया ही नुसती एक तिथी नाही, ती आपल्या नशिबावर अक्षय परिणाम करणारी दिव्य संधी आहे. आणि गुप्तता ठेवा आणि श्रद्धा, नम्रता आणि बघा आयुष्य कसं स्वतः बदलायला लागतंय. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा. स्त्रियांसाठी विशेष उपाय व नियम. उपाय एक, तांब्या भरून त्यात केशर व तुळशीचे पान टाकून सूर्याला अर्घ्य द्या. फायदा: पतीचा आयुष्यवाढ, सौभाग्य वृद्धी, विवाहात येणाऱ्या अडचणी दूर. कोणी करावं? विवाहित व अविवाहित स्त्रियांनी दोघींनी.
उपाय दोन. अक्षय तृतीयेला साडेतीन मुहूर्तापैकी एक मानले जाते. त्यामुळे सुवासिक उटणे करून स्नान केल्याने शरीर व मनातील दोष निघून जातात. फायदा, ग्रहदोष, शाप व बांधणी दूर होते. कोणी करावं? सर्व वयोगटातील स्त्रिया. उपाय तीन. या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालून प्रदक्षिणा घालावी सात किंवा अकरा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमा हा मंत्र जपावा. फायदा, कुलदैवत प्रसन्न होते. धनप्राप्ती आणि गर्भप्राप्तीसाठी अत्यंत शुभ. कोणी करावं? विशेषतः गर्भधारणेची इच्छा असणाऱ्या स्त्रियांनी. दोन. पुरुषांसाठी विशेष उपाय व नियम. उपाय एक. अक्षय तृतीयेला ब्राह्मणांना सनई, गूळ, सुपारी आणि धान्य दान द्या. फायदा, करिअरमध्ये अडथळे दूर, सरकारी कामात यश. कोणी करावं? सर्व वयाचे पुरुष, विशेषतः बेरोजगार किंवा नोकरीत अस्थिर असलेले. उपाय दोन. शिवलिंगावर पांढरे फूल, पांढरं तांदूळ आणि गंगाजल अर्पण करा. फायदा, पितृदोष दूर होतो, आयुष्यातील अपयश संपत. कोणी करावी? विशेषतः ज्याच्या कुंडलीत राहू केतूचे दोष आहेत. उपाय तीन. या दिवशी गाईला गूळ आणि हिरव्या गवताचा प्रसाद द्या. फायदा, आर्थिक अडचणी दूर, दाम्पत्य जीवनात सौख्य. कोणी करावं? विवाहित व अपत्यप्राप्तीच्या प्रतीक्षेत असलेले पुरुष. तीन. सर्वसामान्य स्त्री पुरुष दोघांनी पाळावेत असे नियम. एक. या दिवशी कोणत्याही प्रकारचा वादविवाद कटाक्षाने टाळा, कारण याचं अक्षय फळ मिळतं. म्हणजेच रागाचं फळसुद्धा दीर्घकाळ टिकू शकते. नियम दोन. काळ वस्त्र परिधान करू नका. शक्यतो शुभ्र, पिवळ्या किंवा गुलाबी रंगाचा पोशाख वापरा. फायदा, सूर्य, गुरु आणि शुक्र ग्रह प्रसन्न होतात. नियम तीन. या दिवशी सोनं किंवा धातूचं कांस्य, चांदी काहीतरी खरेदी करा आणि ते प्रथम देवाऱ्यात ठेवून वापरात घ्या. फायदा, खरेदी केलेले धन अक्षय होते, कधीही संपत नाही. तोडगा, संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात पाच दिवे लावून ओम श्री ही श्री महालक्ष्मी नमः एकशे अठरा वेळा जप करावा. ओम श्री ही श्री महालक्ष्मी नमः. फायदा, अचानक धनलाभ, अडकलेले पैसे परत येतात.
तोडगा दोन. एक मूठ खडी साखर, एक मूठ तांदूळ आणि सात वेलदोडे पांढऱ्या कपड्यात बांधून गुपचूप एखाद्या गरीब स्त्रीला द्या. फायदा, घरात शुभवृद्धी, ग्रहशांती, अपत्यप्राप्तीस मदत होते. कोणी करावं? स्त्री पुरुष दोघेही. शेवटचा अत्यंत प्रभावी उपाय. या दिवशी संध्याकाळी आपल्या घरातील मुख्य दरवाजाला गंगाजल शिंपडा आणि श्री Swami Samarth हा जप करत दिवा लावा. फायदा, कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. संपूर्ण वर्षभर घर सकारात्मकतेने भरून जातं. अक्षय तृतीयाबद्दल अद्भुत व माहीत नसलेली माहिती. भगवान परशुरामाचा जन्म, पण त्यांच्या मागचं गुप्त कारण. बहुतांश लोकांना माहीत आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान परशुराम यांचा जन्म झाला. पण गुप्त माहिती ही आहे की परशुरामाचा जन्म विध्वंसासाठी नव्हता, तर पृथ्वीवर धर्म आणि ऋषी संस्कृती वाचवण्यासाठी झाला होता. विशेष म्हणजे ज्यांना घरात सतत संकट येतात त्यांनी या दिवशीला परशुरामाचे ध्यानी ठेवून परशुराम गायत्री मंत्र जप करावा. यामुळे वंशरक्षा व कुलशांती मिळते. दोन. या दिवशी काळ थांबतो. होय, वेळेचा प्रभाव क्षणभरासाठी निष्क्रिय होतो. शास्त्रानुसार अक्षय तृतीया ही त्रैलोक्युगाची सुरुवात मानली जाते. याच दिवशी सूर्य आणि चंद्र दोघेही एकाच वेळी उच्च स्थितीत असतात. म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडात काळाचा प्रभाव शून्य होतो आणि त्यामुळे जो काही संकल्प आपण करतो तो काळाच्या प्रभावापलीकडे जातो, म्हणून त्याला अक्षय फल मिळते. तीन. भीष्म पितामहाने अक्षय तृतीयेला शर शय्येवर झोपलेले शरीर जोडले सोडले नाही. महाभारतातील अद्भुत गोष्ट, भीष्म पितामहसह अक्षय तृतीयेला शरीर सोडू शकले असते, पण त्यांनी उत्तरायण पूर्ण होईपर्यंत मृत्यू टाळला. कारण अक्षय तृतीया ही जर ते मृत्यू पत्करले असते तर पुढचा जन्म मिळणे कठीण झाले असते. कारण अशा दिवशी देहत्याग केल्यास पुनर्जन्म होत नाही, मोक्ष मिळतो. चार. भगवान कुबेराने प्रथम श्री लक्ष्मीला या दिवशी आपल्या खजिन्यात वसवलेलं. अक्षय तृतीयेला धनसंपत्तीचे कुबेराने प्रयत्न प्रथम महालक्ष्मीची स्थापना आपल्या धनकोशात केली होती. म्हणून जो कोणी या दिवशी धातू, धन्य धान्य किंवा धन किंवा वस्त्र दान करतो त्यांच्या घरात स्वयं लक्ष्मी निवास करते असे म्हटले जाते.
पाच. सुदाम्याचं श्रीकृष्णाकडून अक्षय स्वागत. याच दिवशी श्रीकृष्ण आणि सुदामा यांची गूढ भेट याच दिवशी झाली होती. सुदाम्याचे घेतलेले मुठभर पोहे श्रीकृष्णाने अक्षय भांडार देऊन फेडले. म्हणून या दिवशी एखाद्याला प्रेमाने अन्न द्याल तर ते अन्न भाग्य बनून परत येते. सहा. या दिवशी केवळ भविष्य नव्हे तर पूर्वजांचे कर्म ही बदलते. गरुड पुराणात लिहिले आहे, जर अक्षय तृतीयेला पितृतर्पण, गायींना अन्नदान, वडीलधाऱ्यांना वस्त्रदान केले तर आपल्या पूर्वजांचे अपूर्ण कर्म पूर्ण होतात आणि त्यामुळे तुमच्यावर असलेले अनुवंशिक दोष, कुलदोष, पितृदोष आपोआप निवळतात. सात. खूप कमी लोकांना माहीत आहे, अक्षय तृतीयेला एक पानाचे झाड लावले तर दहा जन्माचे पाप नष्ट होतात. पिंपळ, वड, आंबा, बेल किंवा आवळा यापैकी कुठल्याही एकाच झाडाचं रोप या दिवशी लावलं आणि मनात लोककल्याणाचा संकल्प केला तर त्या वृक्षांच्या एका पानातून पुण्य निर्माण होते. त्यामुळे करताच ब्रह्म हत्येसारखे महापाप दूर होतात. तुमच्या जीवनात प्रकाश आणि समाधान आणत असेल तर एक कृपा नक्की करा, चॅनेलला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या श्रद्धेचे छोटे पण प्रभावी प्रतीक म्हणून कमेंट बॉक्समध्ये Shree Swami Samarth नक्की लिहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.